हां हां, वा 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 वा, thank you thank you thank you thank you thank you.
स्वामी आशीर्वाद देतील.
Pratibha, पप्पांचं म्हणणं पटलं का नाही तुला?
आणि खिचडी बनवली. पटलं पटलं, बरोबर आहे. मराठीतच बोललं पाहिजे.
हा. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हो, आज संडे असल्या कारणाने तुमचा भाऊ आज जिमला जाणार नाही, कारण जिम बंद आहे. आता मी चाललेलो आहे स्वामींच्या मठात, एकदम थेट डायरेक्ट स्वामींच्या मठात जाणार आहे. प्रतिभा काय करते बघूया. प्रतिभा, हो हो,
रोटी बना रही हो.
आज तर फुल साडी बिडी घालून टाकाटाक उभी आहेस तू बेटा.
आज एकादशी आहे ना.
हा,
काय
मराठीमध्ये बोल, पप्पा बोलतायत.
अहो, आज चपात्या बनवते.
पप्पांचं पण बरोबर आहे. पप्पा काय बोलताय तुम्ही? हा हा, पप्पांचं बरोबर आहे. आई तिथे पूजा करते.
चपाती बनवली आणि खिचडी बनवली.
प्रतिभा, पप्पांचं म्हणणं पटलं का नाही तुला?
पटलं पटलं, बरोबर आहे. मराठीतच बोललं पाहिजे.
हा, आपण मराठीतच बोलतो.
आपण मराठीच आहोत आणि मराठीच बोलली पाहिजे असं.
हा हा, अचानक मध्ये तू रोटी बोललीस ना, रोटी बनवते किंवा रोटी बनारी बोललीस ना, पप्पांचा आवाज आला तिथून की मराठीतच बोल, आता हिंदी जरा पण नाही चालणार.
हा हा, बरोबर. हा, बरोबर.
असं तर आपण मराठीच बोलतो, पण मध्ये मध्ये हिंदी वर्ड वापरतो.
हा,
काय पप्पा, मराठीतच बोल आता. तर काय बोलते?
काय नाही, आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने आम्ही खिचडी बनवली.
हम्म. ओहो, उपवास आहे का तुझा आज?
सगळ्यांचा उपवास.
खिचड्या बिचड्या खाऊन?
हा, मग खिचडी खाऊनच उपवास असतो.
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. आईची पूजा चालू आहे,
असंच आशीर्वाद झाले.
हे बघा. आणि सण वगैरे असेल, गुरुवार तर फिक्सच आहे, स्वामींच्या मठात जातो आम्ही. पण आता सण वगैरे असेल तर सगळ्यात पहिला म्हणजे आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने मी अगोदर स्वामींच्या मठात जाणार, त्याच्यानंतर घरी येऊन कायदेशीर नाश्ता करणार. चला कपडे घालून जातो स्वामींच्या मठात. तर मित्रांनो, आईची पूजा झालेली आहे, माझे पण कपडे घालून झालेले आहे, पॅन्ट घातलेली आहे मी. काय बोलताय, आज एकादशी आहे, मी चाललोय स्वामींच्या मठात. मी जाऊन येतो, मग नंतर तुम्हाला परत घेऊन जातो, ठीक आहे ना? काय हां,
चांगली आहे, आनंदाची गोष्ट आहे. जा सकाळ सकाळ दर्शन घेऊन ये.
माझा विषय असा असतो की सगळ्यात पहिला मी आंघोळ वगैरे करतो, तर सगळ्यात पहिला मी जाऊन येतो, पहिला स्वामींना भेट देऊन येतो, स्वामींचं दर्शन घेऊन येतो. कारण घरामध्ये महिला जे आहे त्यांना कामं असतात, मग त्यांना फुरसत असते. तर त्याच्यानंतर मी आल्याच्या नंतर ह्यांची सगळी कामं झाल्यावर मी पुन्हा जातो स्वामींच्या मठात, म्हणजे त्या निमित्ताने मला दोन वेळा दर्शन मिळतं. काय बोलते बोल.
छान आहे ना, आनंदाची गोष्ट आहे.
हां हां, वा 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 वा, thank you thank you thank you thank you thank you.
स्वामी आशीर्वाद देतील.
तुमचा भाऊ रेडी झालेला आहे स्वामींच्या मठात जाण्यासाठी. तर चला स्वामींच्या मठात थेट दर्शन तुम्हाला मी देणार आहे.
तुमचा भाऊ फायनली गाडीत बसलेला आहे. गाडी स्टार्ट करायच्या अगोदर तुमचा भाऊ श्री स्वामी समर्थ हे नक्की बोलतो. आणि अजून एक आहे ते म्हणजे ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतं क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर चला आता आपण जाऊ स्वामींच्या मठामध्ये. गाडी पाठीमागे पार्क केली आहे आणि आता आपल्याला जायचं पहिला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. आणि विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊ, त्यानंतर स्वामींच्या मठामध्ये जाऊ. माझा मित्र आलेला आहे माझ्याबरोबर आहे बघा. कुठे देवभक्त करायचा असेल तर हा भाऊ बोलतो मला एनी टाईम कधी पण कॉल कर, मी तुझ्यावर येईल, म्हणून हा माझ्यावर असतो. गाडी पण पाठी एक किलोमीटर पाठी लावलेली आहे, त्याच्यामुळे ते चालत जायला पण रस्ता नाही बघा. तर चालत जायला पण रस्ता नाही मिळणार आहे आपल्याला इथे. एवढ्याशा पावसामध्ये इथे पाणी भरतंय बघा.
काय
येताना एवढा पाऊस नव्हता, पण जाताना कायदेशीर पाऊस आहे.
आज भिजलो आपण सगळे.
आणि फायनली भिजत भिजत जायला लागेल आम्हाला.
गाडी दीड किलोमीटर लांब आहे.
गाडी एक दीड किलोमीटर लांब आहे आणि पुढे नाही रे पार्किंग नाही म्हणून भाई, नुकसान काय त्यामध्ये.
मोठ्या गाडी घ्यायचं नुकसान आहे. हा, तेच तर मोठी गाडी घ्यायचा ते तर बरोबर आहे.
आणि थोडं चाललं पण पाहिजे ना भाई, बस काय.
मित्रांनो, फायनली आम्ही विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही थेट चाललोय स्वामींच्या मठात. जेव्हा इथून गाडी लावली होती आणि चालत जात होतो तेव्हा पाऊस नव्हता, म्हणजे थोडा बहुत पाऊस होता, पण जेव्हा तिथून निघालो तेव्हा अक्षरशः पावसाने आम्हाला भिजवलेलं आहे. आणि ते बघू शकता तुम्ही पाणी किती भरलेलं आहे इथे. तर आता आम्ही चाललोय स्वामींच्या मठामध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला. तर चला मी तुम्हाला स्वामींच्या मठात विठ्ठलाचं तर दर्शन तुम्हाला मी दिलेलं आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, आता मी तुम्हाला स्वामींचं दर्शन देतो. तर चला माझ्याबरोबर. फायनली आम्ही आलेलो आहोत स्वामींच्या मठामध्ये. पहा स्वामींचा मठ समोरच आहे. जाऊन आलोय स्वामींच्या मठात, विठ्ठलांच्या मठात, आणि आता इथे जस्ट घरी आलोय. है ना बेटा?
पप्पा, मला पण जायचे स्वामी माझ्या मठात.
काय आलं बेटा? ओके, घेऊन जाणार. कारण की काय होतं माहिती आहे, सकाळी मी उठलो, आंघोळी वगैरे केली ना, तर मला घाई असते की कधी मी मंदिरामध्ये जातोय अगोदर. तर ह्यांची कामं बाकी असली बाकी असतात, त्यामुळे मग मी एकटा जाऊन येतो आणि नंतर मग ह्यांना पुन्हा घेऊन जातो. तर चला ह्यांना आता परत घरच्यांना घेऊन जायचं आहे. मित्रांनो, मी घरी आलो आणि आई बाहेर गेली होती. आई अचानक अशी आली. मी बोललो, आई कुठे गेली होती तू?
मी स्वामींच्या केंद्रात गेली होती, एसपट शाळा आहे ना.
अच्छा, वेदांची एक्सपर्ट स्कूल आहे, त्यामध्ये श्री स्वामी समर्थांचं असं केंद्र आहे तिकडे.
हां. हां.
तर तिकडे गेली आणि मी तिकडे गेलो मठामध्ये. मी बोललो तुला घेऊन जाईल, तर तू तिकडे गेलीस.
नाही, मला जरा जायचं होतं, माझं काम होतं तिकडं, म्हणून मी गेली.
अच्छा
तर माझा तर मला लगेच तिथं होम करायला बसवलं.
अच्छा, ओमला बसलेली होती तिथे तू?
हां, होमला बसवलं मला.
आई बोलते तिथे ओमला बसवलं होतं आणि आईचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी काढला आहे, तुम्हाला हा व्हिडिओ पण बघायला मिळेल.
यांचे प्रेरणास्थान प्रातस्मरणीय परमपूज्य गुरुमौली.
चला मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत आता मठामध्ये, आईला घेऊन चाललोय. प्रतिभा पण आता आली आहे. चला या लवकर, केव्हापासून वाट बघतोय प्रतिभाची, कारण प्रतिभा वेदांतला कपडे वगैरे घालत होती.
वा, किती छान दिसतो वेदांत.
हो, अरे बॅट पण आणली काय यार वेदांनी, काय रे बाबा, खरं तुझं काय खरं नाही बाबा. बॅट आणली बेटा तू, व्हेरी गुड. बॅट बॉल खेळणार तू, कुठे खेळणार? चले प्रतिभा, जायचंय काय?
हा.
हा?
चला.
हा.
हा, चल.
आम्हाला भेटले आहे आरू, सुजल. आता यांना घेऊन आम्ही थेट चाललोय घरी.
चल मग. हा.
मित्रांनो बघा, फुल एकदम कायदेशीर पाऊस आहे आणि ह्या पावसामध्ये प्रतिभाने गरम गरम भजी देणार आहे. प्रतिभा, अगं भजी कधी देणार आहे बेटा? आज आषाढी एकादशी आहे. बाहेर गेलो होतो माझ्या महत्वाच्या कामासाठी, पण एवढा पाऊस एवढा पाऊस, तुमचा भाऊ रिटर्न तिकीट काढून परत आलेला आहे इथे. आणि आता अरे प्रतिभा यार कधी येते? आले आले आले. ओ हो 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 हो, कांदा भजी, गरम गरम कांदा भजी दिले प्रतिभाने. हे बघा, हम्म, कांदा भजी खायला या. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.